अकरा दहा झालेत आणि जस्ट आम्ही आमच्या गेटमधून बाहेर पडलो आणि आता चाललोय कर्जतला रॅडिसन हॉटेल. बघू आता किती वाजता पोहोचतोय. तीन तास दाखवते ना? हां, अराउंड तीन तास दाखवते.
तर रेडिसन्स ब्ल्यू रिसॉर्टला आम्ही आता चाललो आहे. आज शनिवार आहे आणि तारीख आहे बारा जुलै. आम्ही इथून जातोय आणि निनाद त्याची गाडी घेऊन ठाणे मार्गे येतोय. मिताली, तिचे आई बाबा आणि आमचा न्यू फॅमिली मेंबर त्या गाडीतून येत आहेत. आमची छोटीशी परी, माझी नात. पहिल्यांदाच तिला घेऊन आम्ही बाहेर चाललो आहे. चला मग कर्जतला जाऊया. हा मानखुर्दचा ब्रिज आहे, इथपर्यंत व्यवस्थित आलो आम्ही, ट्रॅफिक नव्हतं.
बारा चाळीस.
साडेबारा बारा चाळीस झाले आणि आम्ही आता नेरळ नेरळ कुठे बेलापूरला पोहोचलोय तसे.
नाही, बेलापूर.
आणि असं पुढे ट्रॅफिक दाखवते. हे बघा, असं सगळं हळूहळू चालल्यात गाड्या.
इथे वाटेत मॅगडी आहे, तिथे आम्ही एकत्र भेटलो दोन्ही गाड्या. मग मॅगडीमध्येच फ्रेश होऊन पुढे निघालो. वीकेंड असल्यामुळे ट्रॅफिक खूप आहे आज. आता पंधरा किलोमीटरच आहे, पण ट्रॅफिकमुळे उशीर लागतोय.
त्यामुळे साडेचारपर्यंत पोहोचू आम्ही.
आणि आता पोचलो आम्ही. तुम्हाला साईडला नाव दिसत असेल, Radisson blue resort Karjat. पाऊस नाही आहे, वातावरण पण खूप सुंदर आहे. सगळीकडे ग्रीनरी आहे आणि अगदी थंडगार वाटते. इथे डिलक्स रूम आहेत आणि three B H K, two B H K villas आहेत.
हां,
इथे चेक इन केलं आम्ही पाच वाजता. हॉटेलचा एंट्रन्स एरिया आहे. चेक इन टाईम दुपारी तीनचा होता. निनादने या रिसॉर्टसाठी ऑनलाईन बुकिंग केलं होतं. आम्ही या ठिकाणी two B H K villa book केला आहे वन नाईट स्टेसाठी.
आम्ही हा घेतलाय विला तीनशे चौदा नंबरचा.
वन प्लस वन आहे. ग्राउंडला एक बेडरूम आहे आणि वर दुसरा बेडरूम आहे. दोन्ही गाड्या इथे समोरच पार्क केल्यात. आणि ही आमची छोटीशी बाबू पहिल्यांदाच इतक्या लांब प्रवास करून आली आहे.
हे बघा, पाऊस पण आला. आल्या आल्या.
उशीर झाला होता ना, तर मग आरामच केला. पाऊस पण आला थोडा. छोटीचा पण प्रवास पहिलाच आहे ना, तर आरामच केला. जेवण रूमवरच मागवलं आणि मग नंतर थोडं गेम झोन आहे इथे, तिथे जाऊन आलो. बाल्कनीमधून या सुपाऱ्या पडलेल्या दिसत आहेत झाडावरून.
नाही नाही, खेळा खेळा, हा गेम खेळा, नेक्स्ट मग खेळतो. नाही नाही, खेळा खेळा, तुम्ही खेळा.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे तेरा जुलैला हे बघा आम्ही हो इथे फिरतोय इथे या ठिकाणी. म्हणजे आम्ही जो रूम घेतलाय ना त्याच्या खिडकीतून ही झाडं दिसतात. हॉटेलच्या आतच जो परिसर आहे
ते ना पपईची बाग आहे. हे बघा इतक्या खाली खाली लागल्यात पपया. मी इथे बसली आहे. <laughs> इथे आता आपण इथे आहेत ना, पिकलेली नाही एक पण. अशी असतात ती सुपारी, कच्च्या सुपाऱ्या अशा असतात. हां, तर हे इकडे मी आली खाली, हे सुपारीचं झाड आणि हे सगळे खाली पडल्यात सुपाऱ्या. बघा हे तीन सुपाऱ्या मी घेऊन आली. कच्ची असते आधी तेव्हा ती अशी असते, त्यानंतर हे अशी पिकते ती, मग हे अशी सुकून अशी होते, म्हणजे ही फोडली तर याच्यामधून सुपारी बाहेर पडेल.
त्यानंतर स्विमिंग पूलवर जाण्यासाठी गाडी मागवली आम्ही. अशा कार्ट पाठवतात ते आपल्याला फोन केल्यावर. आणि हिला पहिल्यांदाच स्विमिंग पूलमध्ये घेऊन आलो आहे. तसं पाणी आवडतं तिला, आंघोळ घालताना रडत नाही ती. पण आता इथे पूलचं पाणी अगदी थंड आहे ना, तर पाण्यात फक्त पाय बुडवले तिचे जरासे. स्विमिंग झाल्यानंतर आता ब्रेकफास्ट घेण्यासाठी जातोय. या ठिकाणी हा मोठा प्ले एरिया आहे लहान मुलांसाठी.
हे पॅनोरमा आहे ना, तिथे आमचं ब्रेकफास्टची व्यवस्था आहे या ठिकाणी.
इथे खूप रश आहे, त्यामुळे सुरुवातीला टेबल अवेलेबल नव्हतं आमच्यासाठी. थोडा वेळ वेट करावं लागलं आणि नंतर अवेलेबल झालं टेबल. ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी आहे, वेगळं काही पे करावं लागत नाही. ब्रेकफास्टमध्ये खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, हेल्दी ऑप्शन्स जसं की फ्रूट्स, सीड्स, सॅलेड्स, ज्युसेस वगैरे, बेकरी प्रॉडक्ट्स, स्वीट्स, मिसळपाव, इडली, उपमा, वडाज, भजी असं सर्व काही होतं. नॉनव्हेजचं वेगळं काउंटर आहे जे की रेड बाउल्समध्ये ठेवले होते पदार्थ. डोसा, ऑमलेट यांचे लाईव्ह काउंटर्स आहेत.
छान असा हेवी ब्रेकफास्ट करून घेतला आम्ही इथे. ब्रेकफास्ट झाल्यावर आम्हाला लगेच निघायचं होतं, कारण बाराचं चेकआउट टाईम आहे. या ठिकाणी भरपूर वेगवेगळ्या युनिक ॲम्युनिटीज आहेत, जसं की स्पा आहे, जिम एरिया आहे, गार्डन्स आहेत, भरपूर ग्रीनरी आहे, ओपन स्पेस आहे फिरण्यासाठी. सर्व काही ॲम्युनिटीज आम्ही यूज केल्या नाही, कारण मेन उद्देश होता की बेबीला पहिल्यांदाच बाहेर न्यायचं होतं फिरायला, म्हणून मुंबईच्या जवळपासचंच हे रिसॉर्ट निनादने ऑनलाईनच बुक केलं. ती तीन महिन्याची झाली आहे आणि निनाद आणि मितालीची मॅरेज ॲनिव्हर्सरी पण आहे आज. ब्रेकफास्ट झाल्यावर आम्ही आलो रूमवर. ह्या अशा कार्ट ठेवल्या आहेत त्यांनी इथून तिथे मूव्ह करण्यासाठी. निघायची तयारी झाली आमची सर्व, आता सामान पॅक करून झालंय. आमची बेबी पण छान राहिली इथे, तिला पण मजा आली.
चला निघतोय आता. निनादनी पहिली गाडी काढली निनादची.
त्यानंतर थोडंसं लवकरच म्हणजे साडे अकरा वाजता आम्ही निघालो सकाळी.
घरी जायला निघालो.
ही नदी आहे या ठिकाणी आणि नदीच्या कडेकडेने रस्ता जातो हा. आतला रोड इथला खराब आहे, त्यामुळे ट्रॅफिक होतं लगेच.
इथेच टर्निंगला आपल्याला जाताना प्रॉब्लेम झालेला ना.
एवढाच आहे हा, एवढाच पोर्शन आहे बघ.
मध्ये थोडं थांबत थांबत आरामात आलो आम्ही. ही आमची छोटू घट्ट पकडून ठेवते अशी ती आपल्याला. खूप छान मेमोरेबल अशी ट्रिप झाली आमची. दुपारी चार वाजता आम्ही घरी पोहोचलो मुंबईला.
आता
आता इथेच व्हिडिओचा एंड करते. पुन्हा भेटूच नवीन व्हिडिओसोबत.
घरी पोचलो.
तोपर्यंत Bye bye.